मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एप्रिल महिन्यासाठी झिरो बजेट जी पिकं आहेत त्या पिकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, झिरो बजेट पिकं म्हणजे कमीत कमी खर्च, म्हणजे फक्त आणि फक्त बियाणे असेल किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये खतावर खर्च करून चांगल्या प्रकारे उत्पादन किंवा जास्तीत जास्त नफा देणारी जी पिकं आहेत याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. झिरो बजेट म्हटलं की मित्रांनो, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त बियाणावर होणारा खर्च असेल किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये NPKचा झालेला खर्च असेल, या व्यतिरिक्त दुसरा कुठल्याही प्रकारचा लिक्विड असतील, त्याचबरोबर बुरशीनाशक असतील किंवा इतर स्प्रे वगैरे असतील, हे करण्याची कुठल्याही प्रकारची गरज नसलेले जी पिकं आहेत, म्हणजेच अर्थात कमीत कमी भांडवली खर्च असलेली जी पिकं आहेत यांच्याविषयीच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, झिरो बजेट पिकामध्ये जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये नंबर 1चं जे पीक आहे मित्रांनो ते म्हणजे कोथिंबीर. मित्रांनो, कोथिंबीरीचा जर आपण विचार केला तर कोथिंबीरीला देखील एप्रिल महिन्यामध्ये जर आपण लागवड केलेली असली तर येणाऱ्या मे आणि जून महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाजारभाव हा आपल्याला भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये कोथिंबीर या पिकाची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे नफा देखील कमवू शकतात. मित्रांनो, कोथिंबीर लागवड करत असताना तुम्ही रामशेज असेल, त्याचबरोबर गावरान कास्ती वगैरे असेल, तुमच्या तिथले शेतामध्ये जी लोकल बियाणे भेटतात, गावामध्ये जी लोकल बियाणे भेटतात ते लोकल बियाणांचा देखील तुम्ही वापर करून कोथिंबीरीची लागवड करू शकतात. मित्रांनो, कोथिंबीरीचा जर आपण विचार केला तर फक्त आणि फक्त बियाणासाठीच मोठ्या प्रमाणावर खर्च होत असतो. या बियाणाव्यतिरिक्त दुसरा कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च हा कोथिंबीर पिकामध्ये होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीरीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी 30 ते 35 किलोग्रॅमपर्यंत बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, झिरो बजेट शेतीचा जर विचार केला तर झिरो बजेट शेतीमध्ये त्यामध्ये नंबर 2चं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो मेथी. मित्रांनो, मेथीला देखील बाजारात मोठ्या प्रमाणावर उन्हाळ्यात मागणी असते. हिरवा जो भाजीपाला असतो त्याला उन्हाळ्यात जास्त प्रमाणात ही मागणी होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मेथीची देखील लागवड करू शकतात. मेथीचा देखील फक्त आणि फक्त बियाणावर होणारा थोडाफार खर्च असतो, त्याचा देखील मोठ्या प्रमाणावर तुम्हाला या पिकामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मेथीची देखील लागवड करू शकता. मित्रांनो, मेथी या पिकामध्ये साधारणतः दोन प्रकारची बियाणे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये असेल रुंद पानाचं जे बियाणं आहे ते, आणि त्यामध्ये जे छोटे छोटे पानं येतात ते एक बियाणं असतं. त्यामध्ये मित्रांनो एक आहे मेथी आणि त्याच्यामध्ये दुसरं जे येतं असतं त्याला आपण मेथा देखील म्हणत असतो. मग मित्रांनो, याच्यामध्ये मेथी टाकण्याऐवजी जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये मेथाचा जर चांगला विचार केला, मेथा जर टाकला तर मेथ्याची पानं टपोर येतात, जाड येतात, त्याचबरोबर उंची चांगली येते, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फुटवा देखील चांगला होत असतो, त्याचबरोबर त्याच्यामध्ये हाईट देखील चांगली असते. त्यामुळे मित्रांनो ते वजनाला देखील चांगलं असतं. त्यामुळे मेथी बऱ्याच ठिकाणी बऱ्याचदा वजनावर देखील विकली जाते. त्यामुळे तुम्ही मेथी टाकण्याऐवजी त्याच्यामध्ये तुम्ही मेथाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्ही त्याच्यामधून पैसे कमवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3चं जे पीक आहे ते म्हणजे गवार. मित्रांनो, गवार देखील त्याच्यावर बियाणावरच खर्च होत असतो. तो व्यवस्थितपणे जर लागवड केली, लागवड झाल्यानंतर त्यामध्ये तण वगैरे नियंत्रणात आणलं, तण वगैरे व्यवस्थित जर आपलं घरच्या घरी जर काढलं तर त्याच्यामध्ये दुसरा कुठल्याही प्रकारचा खर्च हा गवार पिकामध्ये दिसत नाही. मित्रांनो, गवार लावत असताना गवार हायब्रिड गवार लावा, जेणेकरून कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन तुम्हाला त्या गवारच्या पिकातून घेता येऊ शकतं. मित्रांनो, गवारचा देखील जर साधारणतः आपण बाजारभावाचा जर विचार केला तर मे, जून, जुलैपर्यंत, जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चांगल्या प्रकारे गवारला देखील बाजारभाव आपल्याला भेटत असतो. गवारचा सर्वसाधारणतः मागच्या वर्षाचा जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त 55-60 रुपयापासून तर कमीत कमी 25-30 रुपये प्रति किलोप्रमाणे गवारला हा बाजारभाव मिळालेला होता. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही गवार लावत असताना जे हायब्रिड वाण आहेत ते हायब्रिड वाण लावा. चांगल्या प्रकारे तुम्हाला ते तोडायला देखील उरकणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याचं उत्पादन देखील जास्त प्रमाणात असणार आहे. परंतु मित्रांनो, गवार लागवड करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर जास्तीत जास्त क्षेत्र जर तुम्हाला लावायचं असेल तर तुमच्याकडे मजूर उपलब्ध असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो, गवार देखील झिरो बजेट शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट देणारं एक पीक म्हणू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4चं जे पीक आहे ते म्हणजे बीट. मित्रांनो, बीट देखील साधारणतः 2-2.5 महिन्यामध्ये तयार होणारं, कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट्स देणारं हे एक पीक आहे. यावर देखील बियाणाव्यतिरिक्त जास्त कुठल्याही प्रकारचा खर्च या पिकावर होत नाही. त्यामुळे मित्रांनो, बीटचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बीटचा बाजारभावाचा जर विचार केला मित्रांनो, 12-13 रुपये प्रति किलोपासून होलसेलला जास्तीत जास्त 20-25 रुपये प्रति किलोप्रमाणे देखील चांगल्या प्रकारे रेट याला भेटत असतो. मित्रांनो, बीटचा जर विचार केला तर इतर पिकांच्या तुलनेत बीटला ॲव्हरेज वजनाचा जो विचार केला तर वजनाचा ॲव्हरेज जबरदस्त हा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बीटची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही नफा कमवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, शेवटचं झिरो बजेट पिकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये शेवटचं जे पीक आहे ते म्हणजे चवळी. मित्रांनो, चवळीला देखील मोठ्या प्रमाणावर खर्च असतो, परंतु ही जी मी व्हरायटी सांगतो आहे ही फक्त आणि फक्त खाली जमिनीवर येणारी ही व्हरायटी आहे. हिला कुठल्याही प्रकारची तार असेल किंवा काठी असेल याची गरज भासत नाही. त्याचबरोबर जास्त प्रमाणात लिक्विडची देखील गरज भासत नाही. त्यामुळे मित्रांनो, मी चवळी झिरो बजेट पिकांमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, चवळी या व्हरायटीचा जर विचार केला तर याच्यामध्ये जी महोदया नावाने जी चवळी बाजारात उपलब्ध आहे, जे बियाणं बाजारात उपलब्ध आहे, त्या महोदया नावाचं जे बियाणं आहे त्या बियाणाचाच तुम्हाला लागवडीसाठी वापर करायचा आहे. जर लागवडीसाठी वापर केला तर याला कुठल्याही प्रकारची तारकाठीची गरज पडत नाही. त्याचबरोबर उत्पादनाला जबरदस्त अशी ही व्हरायटी आहे, नावाजलेली व्हरायटी आहे. यापासून देखील चांगल्या प्रकारे तुम्ही कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त बेनिफिट्स मिळवू शकतात.
मित्रांनो, ही जी पिकं सांगितली ही पूर्णपणे झिरो बजेट पिके आहेत. याची लागवड करत असताना तुम्ही एप्रिल महिन्यात स्पेशल तुम्ही लागवड करून बघा, चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट्स नक्कीच भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या पिकांचा जर विचार केला तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बाजारात ज्याप्रमाणे आवक असेल त्याप्रमाणे तुम्हाला याचा बाजारभाव भेटणार आहे. जर बाजारात आवक वाढली तर परिणामी तुमचा बाजारभाव हा कमी होऊ शकतो, परंतु जर बाजारात आवक जर कमी झाली तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे रेट तुम्हाला या पिकातून भेटू शकतात. तर मित्रांनो, झिरो बजेट पिकामध्ये ही पिकांचा समावेश करण्यात आला होता. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.